पावसाळ्यामध्ये बाहेर पाऊस चालू असताना घरामध्ये असं छान गरमागरम काहीतरी बनवलेलं खावंसं वाटतं. चला तर मग Priyanka's Marathi Kitchenमध्ये आज मुले शाळेतून आल्यानंतर त्यांच्यासाठी खास अशा दोन रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. ते अगदी आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर चॉपिंग बोर्डवरती अशा प्रकारे कांदा बारीक कट करायला जमत नसेल तर तुम्ही चॉपरचा सुद्धा उपयोग करू शकता, कारण त्यामध्ये सुद्धा अगदी बारीक असा कांदा कट करून होतो. इथे मी दोन्ही कांदे अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी हा कांदा दोन रेसिपीसाठी वेगवेगळ्या दोन वाटीमध्ये मी काढून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये बीट आणि गाजर तसे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. या ठिकाणी बीट गाजरसोबतच तुम्ही सिमला मिरची, पत्ताकोबीसुद्धा घेऊ शकता. इथे गाजरवरची आपण साल काढून घेऊया आणि गाजरसुद्धा आपल्याला किसून घ्यायचा आहे. त्यानंतर बीटवरची सुद्धा साल काढून घ्यायची आहे. आपल्याला बीट आणि गाजर किसूनच घ्यायचं आहे. बीट आणि गाजरचे समान भाग करून आपल्याला प्रत्येकी एक एक वाटीमध्ये बीट आणि गाजर अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, जी आलं खिसण्याची जी खिसणी असते त्यानेच मी इथे खिसून घेतलेलं आहे. तुमची मुलं बीट आणि गाजर खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही मुलांना सारण तयार करून त्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवून देऊ शकता. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा दोन्ही सारणमध्ये ॲड करून घेऊया. आज सकाळी मी घरी पनीर बनवलं होतं आणि ते अशा प्रकारे सेट करायला ठेवलं होतं. त्यामुळे मुलांना फ्रेश असं पनीर तुम्ही खायला देऊ शकता. मार्केटमधून विकत आणण्याऐवजी घरच्या घरी तुम्ही अशा प्रकारे पनीर बनवू शकता. हे पनीर तुम्ही इथे किसून घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा चुरून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांना पौष्टिक असा एक पदार्थ खायला देऊ शकता. या ठिकाणी बीट, गाजर तसेच यासोबत तुम्ही फ्लावर, फरसबी, सिमला मिरचीसुद्धा घेऊ शकता. यामध्ये वेगवेगळे मसाले तुम्ही ॲड करून मुलांना प्रत्येक मसाल्याचा एक वेगळ्या फ्लेवरचा पराठासुद्धा बनवून देऊ शकता. यामध्ये पावभाजी मसालासुद्धा ॲड करून पावभाजी मसाला पराठासुद्धा मुलांना देऊ शकता. तर अशा प्रकारे वेगवेगळे जुगाड करून मुलांना तुम्ही पौष्टिक असं खायला देऊ शकता. आता इथे पनीर मी व्यवस्थित चुरून घेतलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. इथे पनीर ऑप्शनल आहे, त्यामुळे पनीर घातलंच पाहिजे असं नाही, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही पनीर घालू शकता. इथे मी पनीर प्रत्येकी 2-2 चमचे दोन्ही वाटीमध्ये ॲड केलेला आहे. तर एक वाटी आपण बाजूला ठेवून देऊया. या सारणमध्ये धने जिरे पूड 1 चमचा, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद घालून घेऊया.
तुमची मुलं जर तिखट खात नसतील तर तुम्ही लाल तिखट नाही घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. माझी मुलं जास्त तिखट खात नाहीत, त्यामुळे लाल तिखट खूप कमी घातलं आहे. परत फरमाईश आली की पनीर खूप जास्त पाहिजे, त्यामुळे राहिलेलं पनीर मी सर्व सारणमध्ये मिक्स करून घेतलं. हे आता आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्या दुसऱ्या रेसिपीचं सारण आहे. हे आता आपण बाजूला ठेवूया आणि पहिल्या रेसिपीसाठी लागणारं दुसऱ्या बाउलमधलं सारणमध्ये मीठ आणि मिरची ॲड करून घेऊया. या ठिकाणी तुम्ही मसालेसुद्धा ॲड करू शकता, पण माझ्या मुलाला फक्त यामध्ये मीठ आणि थोडंसं लाल तिखट आवडतं. हे सर्व तुम्ही वेगवेगळंसुद्धा कट करून किंवा किसून बाजूला ठेवू शकता, पण हे झटपट काम होण्यासाठी मी ते सर्व एकत्रित मिक्स करून एका बाउलमध्ये घेणार आहे. सारण तयार आहे. चला तर वळूया मग आपल्या पहिल्या रेसिपीकडे. सकाळी प्रणीत शाळेत गेल्यानंतर इथे एक वाटी तांदूळ, एक वाटी मुगाची डाळ मी एकत्रित करून स्वच्छ धुवून ती भिजत घातली होती आणि त्यामध्ये पाणी घालून आपल्याला भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर प्रणीत शाळेतून आल्यानंतर हे मी थोडंसं त्याच्यासाठी वाटून घेतलेलं आहे. चला तर मग यापासून आपण असा पौष्टिक डोसा तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर पॅनसुद्धा गरम करायला ठेवलेला आहे आणि अगदी 2 ते 3 थेंब तेल घालून मी टिश्यू पेपरने पुसून घेतलेला आहे. त्यानंतर यावरती आपल्याला फक्त एक पळीपासून खूप मोठा असा मी डोसा तयार करणार आहे. या ठिकाणी एक वाटी पीठ घालून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे डोसा तव्यावरती पसरवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पळीने जमत नसेल तर तुम्ही वाटीचा सुद्धा वापर करू शकता. थंडीच्या दिवसामध्ये पीठ फर्मेंट होत नाही, मग अशा वेळी झटपट असा पौष्टिक डोसा तुमच्या मुलांसाठी तुम्ही बनवून देऊ शकता. यानंतर यावरती मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे सारण तयार केलेलं आहे ते यावरती आपण स्प्रेड करून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे सारण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी हा पोर्शनमध्ये सारण स्प्रेड करून घेतलेलं आहे. हे सारण तुम्ही वेगवेगळं कट करून ठेवलं असतं तर ते डोस्यावरती टाकायला वेळ लागला असता, त्यामुळे वेळ कमी लागण्यासाठी मी सर्व जिन्नस एकत्रित मिक्स केले होते. तुम्ही इथे बघू शकता तवा अगदी सहज तव्यापासून निघत आहे. इथे आपल्याला उलटण्याची सुद्धा गरज पडली नाही. अगदी खरपूस असा डोसा झाला आहे. आतमधलं सारण वाफवण्यासाठी डोसा 1 मिनिटभर आपण तव्यावर ठेवून घेऊया. त्यानंतर मग डोसा काढून घेऊया. अशा प्रकारे जर गरमागरम मुलांना आपण खायला बनवून दिलं तर मुलं आवडीने खातील. तर इथे मी डोसा प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता इन्स्टंट असा आपण पीठ न भिजवता हेल्दी असा डोसा मुलांसाठी बनवलेला आहे.
यानंतर वळूया आपण दुसऱ्या रेसिपीकडे. तर इथे तुम्ही बघू शकता जे आपण दुसऱ्या बाउलमध्ये सारण तयार केलं होतं ते सारण आपण पराठ्यासाठी बनवलेलं आहे. तर या सारणापासून मी पराठा बनवणार आहे. इथे मी थोडंसं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आपण जे चपातीसाठी पीठ मळून घेतो अगदी त्याच प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे आणि एक छोटासा पेढा घेऊन अशा प्रकारे आपल्याला त्याची पारी बनवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये सारण आपल्याला जास्त घालून घ्यायचं आहे. सारण जर कमी घातलं तर ते अगदी चपातीसारखा पराठा तयार होतो, त्यामुळे सारण जर जास्त असेल तर ती पराठा खाण्याला मजा येते. तर इथे मी पोळीपाटला अगोदरच पीठ लावून घेतलेलं आहे, कारण सारणमध्ये कांदा आहे, त्यासोबतच आपण मीठ टाकलेलं आहे, त्या सारणला थोडंसं पाणी सुटलेलं असतं आणि आपण अशा प्रकारे त्याचा उंडा बनवल्यानंतर ते पोळीपाटावर ठेवून आपण लगेच लाटायला घेतलं तर तो खालून चिटकला जातो. त्यामुळे अगोदरच आपल्याला पोळीपाटवर पीठ लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता, मी खूप जाडसर नाही आणि खूप पातळ नाही, मध्यम आकाराचा असा मी पराठा लाटून घेतलेला आहे. यानंतर गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला होता, त्यावरती आपल्याला पराठा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूने आपल्याला तेल, तूप, बटर तुम्ही काही वापरू शकता. इथे मी तूप लावून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होईल, जेव्हा डोसा आपण फ्लिप केल्यानंतर खालची बाजू करपली जाणार नाही आणि तांबूस रंगावर पराठा खूप छान असा शेकला जातो. त्यामुळे आपल्याला मध्यम गॅसवर अशा प्रकारे उलटण्याच्या साहाय्याने प्रेस करून सर्व बाजूने पराठा छान असा तांबूस रंगावर शेकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे उलटण्याच्या साहाय्याने प्रेस करायचा आहे, त्यामुळे पराठा एकसारखा शेकला जातो. तर अशा प्रकारे इथे मी पराठासुद्धा तयार केलेला आहे. तर आजच्या दोन्ही रेसिपी तयार आहेत. मुलं शाळेतून आल्यानंतर गरमागरम त्यांच्यासाठी जर असा पौष्टिक पदार्थ आपण बनवले तर मुलं अगदी सहज पार करतील आणि त्यांच्या पोटामध्ये पौष्टिक असे पदार्थसुद्धा जातील. पावसाळ्यामध्ये मुले आजारी पडतात तर त्यांच्यासाठी असं पौष्टिक जर तुम्ही जेवण बनवलं तर मुलेसुद्धा हेल्दी राहतील. आजच्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तसेच Priyanka's Marathi kitchen या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.